मैत्रीपूर्वक क्रिकेट सामन्यात हुपरी पोलिसांचा पत्रकार संघटनेवर विजय. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस आणि मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून आजच झालेल्या क्रिकेट सामन्यामध्ये हुपरी पोलीस आणि हुपरी परिसर पत्रकार संघटना यांच्यातील रोमहर्षक सामन्यात हुपरी पोलीस टीमचा 57 धावांनी विजय झाला. येथील सिल्वर झोन परिसरातील मैदानात हा क्रिकेट सामना ठेवण्यात आला होता. सामन्याचे उद्घाटक हुपरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी अजित नरळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या सामन्याची सुरुवात झाली. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना हुपरी पोलीस संघाने 8 षटकात 113 धावांचा डोंगर उभा केला. प्रत्युत्तरादाखल खेळणाऱ्या पत्रकार संघटना संघाला 56 धावातच रोखून हा सामना हुपरी पोलीस संघाने जिंकला. गोलंदाजी करताना हॅट्रिक करून 5 विकेट घेणारे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे यांना उत्कृष्ट गोलंदाज म्हणून, तर 79 धावाची खेळी करणारे पोलीस टीमचे ट्रॅफिक पोलीस दर्शन धुळे यांना उत्कृष्ट सामनावीर सन्मानित करण्यात आले. त्याचबरोबर विजेत्या संघाला विजय ट्रॉफी देऊन तर उपविजेत्या संघाला उपविजेता ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पोलीस संघाचे कप्तान NR Chaukhande आणि पत्रकार संघाचे कप्तान प्रवीण कुंभोजकर यांनी ट्रॉफी घेतल्या. पंच म्हणून ललन पाटील, विकास भिसे, अभिजित शेटके, जितू गायकवाड, स्कोरर म्हणून जावेद मुल्लानी यांनी काम पाहिले. यावेळी हुपरी पोलीसचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande, Ashok Chavan, Eknath Bhangare, Yuvraj Kamble, Prakash Mandavkar, Baswankar Matunge major, तर पत्रकार संघटनेचे मुबारक शेख, हुमायून नदाफ, रणजित देवणे, राजेंद्र शिंदे, सतीश कंगणे, विठ्ठल मोहिते, संजय साळोखे, प्रतीक निंबाळकर, शहाबुद्दीन घुडुबाई यांचेसह पोलीस आणि पत्रकार उपस्थित होते.